आणि तंदुरुस्त राहण्यासाठी शारीरिक हालचाली आवश्यक आहे. त्यात नियमितपणे सायकल चालवणं हा एक आरोग्य समस्यांचा धोका कमी करण्याचा उत्तम मार्ग आहे. आम्ही असं का सांगतोय, पहा सामचा हा खास रिपोर्ट.
अकाली मृत्यू कसा टाळणार? सायकलिंग करा, आयुष्य वाढवा. अठरा वर्षांच्या संशोधनात काय आढळलं? जर तुम्हाला तुमचं आरोग्य निरोगी ठेवायचं असेल आणि कमी वयातला मृत्यूचा धोका टाळायचा असेल तर दररोज सायकल चालवा. सायकल चालवल्याने अकाली मृत्यूचा धोका सत्तेचाळीस टक्क्यांनी कमी होतो, असं एका नवीन अभ्यासातून समोर आलंय. एवढंच नाही तर कोणत्याही आजारामुळे रुग्णालयात दाखल होण्याचा धोका दहा टक्क्यांनी कमी.